सकाळी थोडा उठायला उशीरच झालेला होता, कारण माहेर म्हटलं की कोणालाही टेन्शन नसतं की सकाळी उठा, डेलीचे कामं करा, मुलांना स्कूलला पाठवा. अशा पण मुलांना सुट्ट्याच आहे, पण त्या मोठ्या मुलीला मारत होता. आणि नंतर अलेक्साचं सुरू झालं ते बलूनसोबत खेळणं. ते बघा इतकी गोड आहे ना, म्हणजे बलून पण किती छान खेळत होती आणि मारून आणि फुटणार नाही याची ती काळजी घेत होती. पण किती झालं तरी तो एक फुगा होता, पण तो थोडा जरी टच झाला तर तो फुटलाच पाहिजे. आम्ही नाही कोणाच्या पडणार असं माझे थोडे पोरं आगावे, त्यामुळे मामी म्हणे मी पडते तुमच्या, तुम्ही शांत बसा. मग मामी ते गुड मॉर्निंग. आजचा आहे दुसरा दिवस माहेरचा. आत्ताच आम्ही सगळेजण उठलोय म्हणून अवतार पण एवढा घाण दिसतोय हे बघा. आणि उठल्या उठल्या भाऊ आमच्यासाठी बनवतोय मस्त असा नाश्ता.
मम्मी.
ओ.
मामीची चॅनल.
मग आता मामी पण आपली युट्यूबवर येणार आहे. तर भाऊ मस्त असा सकाळी आम्हाला नाश्ता बनवतोय. इकडे बनवतोय चटणी.
मेहमान खाली मम्मी.
ओ.
खाली मेहमान.
मम्मीची पॅन्ट लावली.
मेहमान मेहमान झोपलेले आपले. हे बघा इकडे आहे आमचे मेहमान, आराम चालू आहे. इकडे आहे पमा. तुमच्याकडे काय आहे? अलेक्सा आहे. हो बघा. चला मग तुम्हाला आता मी दाखवते रेसिपी. भाऊ मस्त असे डोसे बनवतोय, चटणी बनवतोय. तर दाखवते तो कसा चटणी बनवतो. आणि मला नक्की कमेंट करा, तुम्हाला पण असं आयतं मायतं खायला भेटतं का? का रे दादा? आमचा दादा काहीच बोलत नाही का होय?
मौन व्रत राहतं तिथं स्वयंपाक करताना.
मौन व्रत असते. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा. सकाळी थोडा उठायला उशीरच झालेला होता, कारण माहेर म्हटलं की कोणालाही टेन्शन नसतं की सकाळी उठा, डेलीचे कामं करा, मुलांना स्कूलला पाठवा. अशा पण मुलांना सुट्ट्याच आहे, पण तरी आपल्याला घरी असलं की सकाळी लवकरच उठावं लागतं, नाश्ता बनवा, हे बनवा. पण ते काम काही काल नव्हतं, भाऊच बनवणार होता डोसे. पण इथे चाललेली होती पोरांची मस्ती. परमने बघा कशी साडी घातलेली होती आणि मस्ती ते करत होते. परमना एक नंबरचा आगाऊ कार्टून आहे. ते बघा एवढ्या मोठ्या पोरींना तो मारत असतो आणि खेळत होता. आणि म्हणजे खूप सारी मस्ती त्या लेकरांची चाललेली होती. आणि हा सगळ्यात लहान असून सगळ्यांच्या वरचढ आहे. ते बघा शिवायला पण कसा मारत होता. त्यानंतर इकडे भाऊने घेतलेलं होतं पीठ करायला, तर ते होतं डोस्याचं पीठ आणि त्याच्यात त्याने टाकलेलं होतं डाळीचं पीठ थोडंसं ॲड केलेलं आणि ते मिक्स करत होता. त्यानंतर बटाटे उकडून घेतलेले आणि बटाट्याची पण मस्त अशी त्याने भाजी बनवलेली होती. म्हणजे त्याला बनवायचा होता मसाला डोसा.
मग त्याने पॅनवर पहिले मस्त असा डोसा पूर्ण स्प्रेड करून घेतला आणि खाली पूर्ण असं ब्राऊन झाल्यानंतर तो वरून त्याच्यावर जी बटाट्याची भाजी केली आहे ती पसरवणार, म्हणजे स्प्रेड करणार होता. तर असं मस्त असं बनवणं चाललेलं होतं. दिसायला पण छान दिसते बघा, असं वाटतं जसं काही हॉटेलचं काहीतरी तो बनवतोय. आणि ही जी बटाट्याची भाजी आहे ती पूर्णपणे त्याच्यावर स्प्रेड करायची आणि जे खालचं जे असती लेअर ती पूर्ण ब्राऊन होईपर्यंत तव्यावर तशीच गरम होऊ द्यायची. असं काही मसाला डोसा होता हा आणि खायला पण खूप मस्त लागत होता, दिसायला पण खूप छान होता. त्यामुळे आम्ही सगळेजणांनी हा जो नाश्ता होता सकाळचा मसाला डोस्याचा तो खूप सारा एन्जॉय केलेला. यालाच तर असं म्हणतात ना की माहेरपण, आपल्याला काही टेन्शन नाही आणि आपल्याला सगळं हातात भेटतं. म्हणूनच प्रत्येकजण माहेरी जाण्यासाठी उत्सुक असतो. आणि तो जो बटाटा स्प्रेड केल्यावर त्याने तो पूर्ण रोल केला आणि रोल करून मस्तपैकी असं त्याचे छोटे छोटे पीस केले आणि तो त्याच्या भाच्यांना बहिणींना मस्त असं खायला देत होता. म्हणजे तो बिचारा किचनमध्ये होता आणि आम्ही सगळे इकडे मस्त असं एन्जॉय करत होतो. पण हे आजचंच नाही आहे, तो कधी पण आला, कोणाच्याही घरी आला, म्हणजे माझ्या किंवा सिस्टरच्या, तर तोच स्वयंपाक करणार आणि सगळ्यांना खाऊ घालणार. हे तुम्ही आधीच्याही ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे आणि आताच्याही तुम्हाला तेच दिसतंय, कारण त्याचा स्वभावच तो आहे की त्याला असं कुकिंगमध्ये खूप सारं वेड आहे आणि करून खाऊ घालणं त्याला खूप आवडतं. इकडे बघा सगळेजण मस्त असा जो तो डोसा आहे तो एन्जॉय करत होता. आणि तुम्ही पण असेच माहेरी गेलेले आहात का, तर नक्की कमेंट करा. आणि तुमच्या इकडे पण अशीच मजा मस्ती एन्जॉय चालला आहे का तेही मला नक्की सांगा. आणि त्यानंतर दुपारी सगळं खाऊन वगैरे झालं, त्यानंतर असते त्याची ॲलेक्सा की जिची मस्त अशी साफसफाई, तिचे केस विंचरणं, तिला रेडी करणं. मग तो होता तिचे केस म्हणजे तिला पूर्ण असं रेडी करत होता, छान केस विंचरत होता. आणि हे दोघं कार्टून आहे की त्याच्याजवळ बसून तर त्याचं बघत होते की काय चाललेलं आहे बा मामाचं असं. आणि ॲलेक्सा किती बघा किती छान बसलेली आहे, पूर्ण असं त्याला क्लीन करू देते, म्हणजे तिचा चेहरा क्लीन करणार, तिला मस्त केस विंचरणार, हे त्याचं डेलीचं आहे. त्याला म्हणजे ॲलेक्सामध्ये पण एवढं जीव आहे ना त्याचा की तो तिला पूर्ण क्लीन करतो. तेव्हा किती सुंदर दिसते ती, एकदम शायनिंग करत होती. आणि तिलाही खूप आवडतं असं की आपल्याला साफ सूफ करणं, नीटनेटकं करणं. खूप गोड आहे ती सुद्धा आणि हुशार पण तेवढीच आहे. आणि आपलं नेहमीच असं जसं लहान मुलांचं तयारी वगैरे झाली, खेळणं झालं की मुलं खेळतात, तसंच त्या अलेक्साचं पण आहे. तिकडे अलेक्सा मस्त अशी रेडी होत होती आणि इकडे सगळे कार्टून आहेत की ते बघा, हा परम इथे सुद्धा किती आगाऊपणा करतोय, एवढ्या मोठ्या मुलीला मारत होता. आणि नंतर अलेक्साचं सुरू झालं ते बलून सोबत खेळणं, ते बघा इतकी गोड आहे ना, म्हणजे बलून पण किती छान खेळत होती ती. मी खुद फर्स्ट टाइम बघितलं की ती बलून एवढा छान खेळते असं, म्हणजे तोंडाने मारून आणि फुटणार नाही याची ती काळजी घेत होती. पण किती झालं तरी तो एक फुगा होता, पण तो थोडा जरी टच झाला तर तो फुटलाच. पण तो फुटेपर्यंत तिने तो फुगा फुल एन्जॉय केला. खरंच इतकी मस्त आहे ना आणि हुशार पण तेवढीच आहे. म्हणजे बघा ना, तुम्हालाच बघून किती हे मस्त वाटत असेल की किती छान ती बलून खेळत आहे आणि भाऊचं सगळं ऐकते, त्याला घाबरते पण तेवढीच. आणि तो जर घरात नसला तर तिला जेवण पण जात नाही, पाणीसुद्धा पित नाही, एवढी ती आगाव आहे. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं होतं की अलेक्सा माझ्याकडे होती तर ती जेवतसुद्धा नव्हती. तर असं काही तिचं मस्त असं खेळणं चाललेलं होतं.
आता वाजत आले 7, हा 7, 7:15 वाजून गेले. आता मस्तपैकी आम्ही छानशी रेडी झालो भाऊबीजसाठी. आलं याचं काय ना काही. काका काका बोला, काय बोलायचं? परम बघा किती छान छान कपडे घालून परम रेडी झालेला आहे. परम दाखव. हा आहे शिवाय, शिवायचे पण कपडे बघा. कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलेलं. अरे वा वा वा, कालच्या ब्लॉग मध्ये तुम्ही पोरांचे कपडे बघितलेले. असे छानसे मस्त रेडी झालेले आहेत दोघंच्या दोघं. आणि मी ना ही मस्त साडी विअर केलेली आहे.
ये बघ आमची अलेक्सा, अलेक्स इकडे
आणि अजून कोण आलं बघा, अलेक्सा.
चल पुढे मागे ये ना.
अलेक्साने पण कपडे घातलेले. अरे दिसते ना अलेक्सा.
नाही दिसत आहे.
अलेक्साला पण छानसं रेडी केलेलं आहे. तिची पण दिवाळी आहे हो की नाही? आपलीच काय सगळ्यांचीच दिवाळी असते त्याच्यामुळे. आणि ही जी साडी आहे मला भेटलेली एक गिफ्ट म्हणून, ती मस्त अशी साडी मी आज विअर केलेली आहे. आणि साडी पण खूप छान आहे, अशी खूप हेवी वाटत नाहीये. काय रे या पोराचं काय मध्ये मध्ये बोला काय डान्स. चला मग आता करतो आम्ही भाऊबीज होणार आहे. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आमची अलेक्सा घाबरते फटाक्यांना म्हणून ती घरात लपून बसलेली आहे.
अशी बसती.
उठ रे खाली घाण आहे. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा.
मला असं वाटते.
इथे सुरू झालेलं होतं भाऊबीज. आणि बघा परम किती क्यूटसा बसलेला आहे मस्त असा. मी शिवायला पैसे दिलेले होते की तू दीदीला ओवाळणी म्हणून टाक, कारण त्यांना ऑलरेडी कपडे घेतलेले होते, पण ताट रिकाम्या जाऊ नये म्हणून मी पैसे दिलेले. तर परम म्हणतो त्याला पैसे दिले, मला का बरं नाही दिले. आणि बघा किती गोड आहेत, दीदीच्या पाया पडत होते दोघं जण. म्हणजे इतकं त्यांना समजतं आणि हुशार पण तेवढेच आहे हे सुद्धा. आणि बघा किती गोडपणे बसले. मला तर असं बघून इतकं वाटत होतं की मागच्या दिवाळीला हा पम्मा एका ठिकाणी बसत नव्हता आणि आता त्याला असं इंटरेस्ट होता की मला ओवाळ, मी पैसे देईल. लहान जरी असले, छोटे जरी असले तरी छोट्यांचीच भाऊबीज किती छान वाटते हो ना. त्यानंतर होता आमच्या बहिणींचा आणि ही अलेक्सा, हिला इतका छान शर्ट आणलेला होता. तिने फक्त थोड्या वेळच शर्ट घातला आणि लगेच शर्ट काढून घेतला. तिला कपडे घातले ना तिला असं जड जड होत होतं, एवढी आगाव आहे ती सुद्धा. आणि मग नंतर आमचं भाऊबीज सुरू झालं.
आणि भाऊची तर गॉगल घालून शायनिंग काही कमीच होत नव्हती. हे बघा, इतकं नात्रा बी ना ते सुद्धा नीट फोटो काढणार नाही किंवा हे करणार नाही. आणि मुद्दाम दाखवतोय की मी 100 रुपये दिले, पण असं काही नाहीये. त्याने काय गिफ्ट दिले ते मी तुम्हाला थोड्या वेळाने किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेलच. पण आणि अलेक्सा, तिला मला ना खूप भीती वाटते अलेक्साची, पण मी तरी तिला ओवाळलं. आणि जी मी साडी विअर केलेली ना, ती गिफ्ट भेटलेली मला, तीच साडी मी काल घातलेली आणि खूप छान दिसत होती साडीसुद्धा. आणि अर्जंटमध्ये ते ब्लाऊज काही स्टिच झालं नाही, ज्यामुळे जे ब्लाऊज होतं तेच मी त्याच्यावर यूज केलेलं, पण खूप छानसं असं दिसत होतं. त्यानंतर मामींनी भाच्याला ओवाळलं आणि मामा, मामी आणि भाचे यांनी मिळून एक छानसा फोटो क्लिक केला. इथे माझ्या शिवायचं तोंड थोडं उतरलं होतं, कारण मी त्याला रागवली होती थोड्याशा कारणांवरून. त्यामुळे मामा त्याला मनवत होता आणि दोन बोटं काढून चीज असं कर त्याला सांगत होता. त्यानंतर मामीने केलं, भाच्यांच्या पाया पडल्या, कारण त्यांना असं वाटतं आमच्याच पाया पडायला पाहिजे, आम्ही नाही कोणाच्या पडणार, असं माझे थोडे पोरं आगावे. त्यामुळे मामी म्हणे मी पडते तुमच्या, तुम्ही शांत बसा. मग मामी, ते पण माझा परम इतका आगाव आहे ना बाई. आणि त्यानंतर मग बहिणींनी सगळ्यांचा नमस्कार केला आणि त्यानंतर आम्ही मस्त बाहेर गेलो. आणि काय असतं शेवटी आपले फटाके. आणि माझे पोरं गेले 8-10 दिवस फटाके फोडताय, पण त्यांचा अजिबात असं काय म्हणतात ना, मनच भरलेलं नाहीये. घरी होतो तेव्हा पण तेवढेच फटाके फोडले, मामाकडे आलो तेव्हा पण तेवढेच फटाके. काय करावं माझ्या पोरांचं मला खरंच कळत नाही. त्या दोघी तरी शांत आहे, पण माझे दोन किडे दोन प्रकारचे खूप आत्राबी आहेत. एक झालं का एक किस्सा ते घडवतच असतात. आणि नंतर होती शमू, त्यांच्यासोबत व्हिडिओ घ्यायचा होता, पण समूचं थोडं लेट झालं. इथे बघा परम किती गोड दिसतोय आणि सगळ्यांच्या अंगावर नेत होता की तुला मालू, तुला मालू. खूप म्हणजे मज्जा मस्ती काल चाललेली होती. त्यानंतर होत्या वहिनी, की त्यांना पण एक फुलझाड मस्त असं लावायचं होतं आणि सगळ्यांचे व्हिडिओ मी घेत होती. आणि मी काल फटाके फोडले नाही, कारण ऑलरेडी लक्ष्मीपूजनला खूप सारा एन्जॉय आणि फटाके झालेले होते. म्हटलं चला आपल्याला इथला ब्लॉग शूट करायचा आहे, त्यामुळे मी जास्त फटाके फोडले नाही. तर कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. पण एवढं झाल्यानंतर पण शेवटी मी एक फुलझाडी ही लावलीच आणि मी पण मस्त असा थोडा एन्जॉय केला. तर तुम्ही पण तुमच्या माहेरी एवढाच एन्जॉय करताय का मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. आणि पमाचे बघा मध्येच सुरसुरी लागायची आणि मध्येच भिजत होती. आणि कसा वाटला ब्लॉग तेही सांगा. तुमच्या माहेरी तुमचा असाच एन्जॉय चालला आहे का तेही सांगा. तुमचं माहेर कुठलं आहे तेही कमेंट करा. आणि असाच ब्लॉग आमचा एन्जॉय करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही जर कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इथं पुन्हा आल्या वहिनी, त्यांना घ्यायचं होतं भाऊसोबत व्हिडिओ, पण भाऊ म्हणजे वेगळाच माणूस आहे, काय बोलणंच नको. आणि वहिनींना सोडून दिलं आणि त्यानंतर तो आला मस्त असा स्काय शॉट लावायला आणि त्याचा मस्त असा स्काय शॉट पण छान होता, मस्त वरती जाऊन फुटला, पण रहदारी असल्यामुळे थोडं थांबावं लागत होतं. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हा सर्वांना हॅप्पी दिवाळी, हॅप्पी भाऊबीज. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.